नमस्कार, हर्षाच्या स्वयंपाकघरात आपल्या सर्व सख्यांचं स्वागत. आज मी सोप्यात सोपी अशी आमटी दाखवणार आहे. या आमटीला कुळथाचं पिठलं असंही म्हणतात. या कोकणी भागात या पिठल्याला काही जण कुळथाचं पिठी पण म्हणतात. चवीला तर अतिशय सुंदर. यासोबत भात आणि पोळी दोन्ही फार छान लागतं. आणि ही पोळी चवीला कुळथाच्या पिठीत बुडवलेली पोळी चवीला अतिशय सुंदर लागते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लसूण फोडणीला टाकली, थोडासा कांदा फोडणीला टाकणार आणि ह्या दोन्ही ना चांगलं परतून घेणार तेलावर. कांदा आणि लसूण तांबूस होईपर्यंत तेलावर परतून घेणार आणि मग तांबूस झाल्यानंतर खमंग वास सुटला लसणीचा की मग त्यात पाणी ओतणार. पाणी ओतल्यानंतर त्यात लगेचच मी खोबरं घालणार, हळद आणि लाल तिखट. कुळथाचं पिठलं हे हिरव्या मिरचीचं पण केलं जातं. काही जणं हिरव्या मिरची मिरची वापरून हे पिठलं करतात, पण काहींना लाल तिखट घालून हे पिठलं आवडतं. कोकणातला हा पारंपरिक कोकणातली ही पारंपरिक रेसिपी म्हटलात तरी चालेल. प्रत्येकांच्या कुटुंबात ही कुळथाची पिठी केली जाते. आयत्या वेळी आता आमटी कमी आहे किंवा आयत्या वेळी पटकन काय होईल, तर कुळथाची पिठी ही झटपट होते, चवीला पण अतिशय सुरेख लागते. आता मी या पाण्यात खोबरं घालून घेतलेलं आहे आणि आता अर्धी वाटी कुळथाचं पीठ घातलं. आता ते पूर्ण ढवळून गुठळी होऊ सक अजिबात व्हायला देऊ नये. पाण्यात घातल्यानंतर हे पीठ सतत ढवळत राहावं आणि आणि चांगलं शिजू द्यावं. उकळी आल्या यायला सुरुवात झाली की कुळथाचं पिठलं हे जाड व्हायला सुरुवात होतं आणि उकळी येऊन छान शिजलं की ही पिठी जेवायला भातासोबत म्हणा, पोळीसोबत म्हणा अतिशय सुंदर लागते. चवीसाठी त्यात थोडंसं मीठ आणि एक दोन छोटी आमसुलं घालायची. याने काय होतं, थोडंसं आंबटपणा पिठीला लागतो आणि पिठी चवीला खूप सुरेख लागते. गरम गरम भाताबरोबर आणि पोळीबरोबर ही पिठी अगदी जिभेला चव आणते. हा पिठी हा प्रकार कोकणातला आहे आणि कुळीथ हा कोकणातच पिकला जातो, पिकवला जातो आणि कोकणातल्या लोकां लोकांमध्ये अगदी आवडीने ही पिठी करतात.